शासनाच्या आरोग्य विभागातर्फे अक्कलकुवा व धडगाव तालुक्यासाठी एकूण पंधरा रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या रुग्णवाहिकांचे लोकार्पण सोहळा अक्कलकुवा येथे आमदार कार्यालय येथे झाले. आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पुंड, डॉक्टर अमित पाटील, शेतकरी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंग पाडवी, सरपंच वसंत वसावे, माजी जिप सदस्य कपिल चौधरी, अक्कलकुवा तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पटले, प्राध्यापक दिनेश खरात, रवींद्र चौधरी, रवी पाडवी, सरला पाडवी, सिंधुताई वसावे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर संदीप पुंड, कपिल चौधरी, दिनेश खरात, रवींद्र चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक धडगाव तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र गुरव यांनी केले. आभार प्रदर्शन सुधीरकुमार ब्राह्मणे यांनी मानले. यशस्वीसाठी सचिन नागरकर यांच्यासह आरोग्य कर्मचारी व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहे.
आज अक्कलकुवा तालुकामध्ये आणि धडगाव तालुका इथे आम्हाला रुग्णवाहिका वाटपचा आज कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिघांच्या मी अ, अभिनंदन करतो का जेणेकरून आमच्या अतिदुर्गम भागामध्ये आज आम्हाला रुग्णवाहिका दिल्या आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये बत्तीस होते, त्याच्यामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये रुग्णवाहिन्या दिल्या आहे आणि त्याच्या आज आम्ही उद्घाटन केलं आहे. आणि ते या भागातले जे तमाम आरोग्याचे विषय आहे ते जेणेकरून आम्ही पन्नास टक्केपेक्षा कमी करू, जेणेकरून जे अडचण होती ते दूर होतील. आणि अजून या महाराष्ट्र सरकारला आम्ही जिथे जिथे जे त्रुटी असेल ते सुद्धा मागण्या करून आणू आणि आरोग्याचे चांगले ते चांगले सुविधा देता येईल तेवढे आम्ही करू.